श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य बा अंगताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र हरिबाबा दिगंबर. त्यांचे वृत्त निवेदिले निर्विकार स्वामी मूर्तिती. मान लोका चमत्कार दावीती काही वर्षे करोनी वस्ती. मंगळवेढे सोडिले मान मोहोळ माझी वास्तव्य करीता. आप्पा टोळ झाले भक्त तेथीचे साकल्य वृत्त. अळिपमती केवी वर्णू स्वामी चरित्राचे हे सार. मान म्हणून केला नाही विस्तार वान्विता कथा समग्र. ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींसी सोडू नका येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नस मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराजा स्वेच्छेने. तेथे एक विंध होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजिला. पूर्व पुण्यस्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले यतिराजगृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचं वास्तव्य स्थान. सुरवरांचे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती मौल धरिती किती फोनेक. एक चरणी उभे राहोन सदा विलोकिती गगन. एक गिरिगौरी वैसोन तपश्चर्या करितांती. एक पंचाग्नी साधन करीती. एक पवनाते बक्षीती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन. केली असी नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही परी भक्ती स्तव पाही. स्वामी आले सदनाते तयाची देखोनिया भक्ती. स्वामी तेथे भोजन करीती तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाण. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चातरी चोळप्पा करी अधिकाधिक तेवी राज्य पदाधिकारी. मानोजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असती जे, अक्कलकोटची प्रख्याती. तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती. स्वामी चरणी उदेले, तैपासून जगांत त्या नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात. किती एक जाहले चोळप्पाचे गृहाप्रती, आले कोणी एकयती. लोका चमत्कार दाविती, गावात बात पसरली, आपुली व्हावी प्रख्याती. ऐसे नाही जयांचे चित्ती, म्हणून या स्वामीराजयती बहुधन जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले, राहती चोळप्पाचे घरी, दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी, लीला ज्यांची विचित्र, वार्ता ऐसी ऐकोनी, राव बोलले कायवाणी, गावात यती येवोनी, फार दिवस जाहले, परी आम्ही श्रुतपायी, आजवरी जाहले नाही, आता जावोनी लवलाही, भेटू तया यतिवर्या, परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येवोनी, आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची, सिंहासनाखाली उतरोन, राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सदगदित, दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग तया हस्तकी धरोनी, आसनावरी बैसविले, खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तै, सकल सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपराये, निराकार आणि निर्गुण, भक्तांसाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरोन, विष्णुनाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयो अध्याय गोडहाय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.